नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे नेते सुधाकर badgujar यांची पक्षातनं हकालपट्टी झाली. त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा सध्या जोरदार रंगतायत आणि यामध्ये मात्र आता नवा ट्विस्ट आलाय. badgujaरांच्या प्रवेशाला seemahire यांनी विरोध केलेला होता, मात्र बावनकुळेंकडनं हिरवा कंदील दाखवण्यात आलेला आहे. badgujar पक्षात येणार असतील तर त्यांचं स्वागत आहे असं बावनकुळे म्हणाले.
अध्यक्षाची निवड करायची असेल तर ती लोकशाही पद्धतीने करतो आणि ह्या व्यक्तीबद्दल जर अतिशय मलिन प्रतिमा असेल, त्यांचं मतदान किती मिळालं हे जर आपण पाहिलं, लोकांनी चिडून मतदान त्यांच्या विरोधात केलं, त्यामुळे या व्यक्तीचं जर मतदान पाहिलं तर यांना नक्कीच घेताना पक्षीय श्रेष्ठी सुद्धा दहा वेळा विचार करतील याची मला खात्री आहे.
भारतीय जनता पक्षामध्ये ज्याला यायचं आहे त्याला या पक्षाचे दरवाजे उघडे आहे. आता तिथे स्थानिक आमदार सीमाताई हिरे आणि त्यांची त्या विधानसभेमध्ये एक आत्ताच लढाई झाली आहे आणि त्यामुळं काही काळ लागतो थोडे गैरसमज समज दूर व्हायला.
माननीय पक्षप्रमुखांच्या आदेशाने झालेली कारवाई ही कधीही चुकीची नसते. त्या कारवाईसाठी फार विचार केला जातो, आपापसात चर्चा केली जाते, स्थानिक पातळीवर चर्चा केली जाते आणि त्यानंतर अशा प्रकारची कारवाई केली जाते. चुकीच्या कारवाई आमच्याकडनं होत नाही.
शिवसेना उबाठा या पक्षाचा तो निर्णय आहे. आता त्यांना त्यांनी मोकळे केलं आहे, कोण कुठे जावं तर त्यांचा प्रश्न आहे. आम्ही त्याबद्दल बा-, बोलण्याची काही गरज मला वाटत नाही. पण एक खरं आहे की, अ, शिवसेनेला आता शहाणपणा सुचला आहे की जो माणूस थोडी वाकडी चाल करतोय त्याला बाजूला काढलं, हे पूर्वीपासून केलं असतं तर कदाचित ही स्थिती, अ, शिवसेना उबाठाची झाली नसती.